नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर health talks and tips. आजचा आपला हा अत्यंत आगळा वेगळा विषय आहे, जीवनशैलीला धरून विषय आहे. आज आपण कोणत्याही आजाराबद्दल बोलणार नाही आहोत. आपण आज बोलणार आहोत एक वेगळ्या विषयावरती. तर आजचा आपला विषय आहे कोणताही व्यायम न करता वजन कमी करणं. व्यायाम न करता शरीराचं वजन कमी करणं, स्थूलता कमी करणं, हा बऱ्याच जणांचा आवडता विषय आहे. अत्यंत जास्त डिमांड होती ह्या विषयाची. आता हल्ली ट्रेडिंग चालू आहे. साऊथचा एक सुपरस्टार आहे, त्याने वजन कमी केलं व्यायाम न करता. तर त्याबद्दल बऱ्याच लोकांना मनामध्ये हे होतं की कसं काय होतं का, जमतं का? तर अशक्य असं काहीच नाही. एक पद्धतीने गेले, प्रॉपर वेने गेले तर सगळं शक्य आहे. तर असो, आपला आजचा विषय आहे व्यायाम न करता किंवा व्यायामाशिवाय वजन कमी करणं. तर याला आपण आहार आणि जीवनशैलीमध्ये दोन गोष्टीमध्ये आपण बघणार आहोत. तर हल्ली हा प्रकार कोणासाठी असतो? ज्यांना कामानिमित्त वेळ नसतो, ज्यांना प्रवास करावा लागतो, ज्यांचं शेड्यूल फिक्स नसतं, ज्यांना काही आजार आहात, दमाचा आजार आहे, दमाचा आजार असल्यामुळे बऱ्याच जणांना व्यायाम करता येत नाही, दम लागतो, ज्यांना हृदयाचा काही त्रास आहे. आता आम्ही बऱ्याच वेळेस सांगतो पेशंटला जिम लावायच्या आधी, व्यायाम सुरू करायच्या आधी की two D echo, stress test हे टेस्ट करून घ्यायच्या, जेणेकरून तुम्हाला एक ग्रीन सिग्नल मिळेल किंवा तुम्हाला एक परवानगी मिळेल डॉक्टरकडनं की तुम्ही व्यायाम करू शकतात. तर ज्यांना हृदयाचा त्रास असतो, ज्यांना चालायला त्रास होतो, ज्यांना वजनामुळे गुडघ्यांचा त्रास आहे, पाय दुखतात, ज्यांना चालणं होत नाही, अशा व्यक्तींसाठी असतात. ज्यांना काही अनेक अडचणी असतात, जे अडचणी ग्राह्य धरून ज्यांना फिरणं होत नाही, व्यायाम होत नाही, त्या लोकांसाठी किंवा सर्वसामान्य सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर असो, आता याचा सुरुवात करूया. व्हिडिओ रेकॉर्डिंग करा किंवा डाउनलोड करा किंवा लिहून घ्या. आता आपण बोलणार आहोत मुद्द्याचे काही आपल्याकडे आठ नऊ मुद्दे आहेत त्याच्यावरतीच. तर सुरुवात करूया आपण या विषयाला. व्यायाम न करता, कोणताही व्यायाम न करता वजन कमी करणे. हो, तर पहिला विषय आपला इंटरमिटंट फास्टिंग नावाचा प्रकार आहे. इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय? अधूनमधून उपाशी राहणं, जे बारा ते पंधरा तास उपाशी राहायचं असतं. तर याचा असं हे कर वर्णन करणार आहोत आपण किंवा उल्लेख करणार आहोत. इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय असतं? इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे असा प्रकार आहे की तुम्ही सकाळी नाश्ता करा, दुपारचं जेवण पोटभर करा, संध्याकाळी सहा नंतर शक्यतो काही खाऊ नका.
तसंही सूर्यास्त नंतर, सनसेट नंतर, सूर्यास्तानंतर जर आपण जेवलो तर पचायला त्रास होतो, शरीराला ते हानिकारक असतं, ते पचवायला खूप त्रास असतो आणि ते जेवण व्यर्थ असतं. मग आपण रात्री करतोच काय, झोपतो फक्त. झोपायला म्हणजे आपलं सर्व इंद्रिय सर्व क्रिया चालू असतात आणि आपल्याच आतड्यांना, आपल्याच पचनशक्तीला, पचनक्रियाला त्रास होतो. त्याच्यामुळे संध्याकाळी सहा नंतर काही खायचं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत हे फास्टिंग ठेवायची. याच्यामुळे याला आपल्या शरीराला दहा बारा ते चौदा तास आपल्याला विश्रांती मिळते, शरीराला, पोटाला विश्रांती मिळते. आणि आहार एकदम म्हणजे काही काही म्हणतो आम्हाला होईल का आमच्याकडून, आम्हाला सवय नाही, आम्हाला राहत नाही, आम्हाला राह राहिलं जाईल का, भूक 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 लागते, जेवल्याशिवाय झोप लागतच नाही. तर ही मेंदूची भूक असते, डोक्याची भूक असते. करून तर पहा, खूप छान वाटेल, हलकं वाटेल आणि छान वाटेल. आणि विना अन्नाचं एखादा रुग्ण दवाखान्यामध्ये बावीस तेवीस दिवस जगतो, आपल्याला फक्त काही त्रासांचा विषय असतो. त्याच्यामुळे मनामधून काढून घ्या की जमेल का, होईल का, शक्य आहे का, आधी कधी सवय नाही, हे सगळं आपले नकारात्मक जे विचार आहेत, निगेटिव्ह विचार आहेत, ते काढून घ्या. काही फरक पडत नाही. आधीच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, एक टाइम खातो तो योगी, दोन टाइम खातो जेवतो तो भोगी, आणि तीन वेळ जेवतो तो रोगी. तर आपण नाही योगी तर भोगी तरी व्हायचं. तर असो, तर इंटरमिटंट फास्टिंग हा एक पर्याय आहे. त्यातला बारा ते पंधरा तास उपाशी असतो आपण. शेवटचं जेवण तुमचं सहा किंवा साडेसहा, त्याच्यानंतर काही खाऊ नका. आणि सकाळी उठल्या नऊ एक वाजता तुम्ही खाऊ शकता. हेवी ब्रेकफास्ट करा, हेवी लंच करा, पण सहा नंतर सकाळी खाऊ नका. नंतरचं असतं की पाणी भरपूर पिणं. पाणी भरपूर प्या. उठल्या उठल्या सकाळी थोडंसं कोमट पाणी प्या, खूप गरम नाही म्हणत मी, कोमट पाणी प्या. आणि नंतर रूम टेम्परेचरचं पाणी प्या तुम्ही, जे साधारणतः तुमचं घरात पाणी असतं ते पाणी प्या. पाणी चं प्रमाण भरपूर ठेवा. जेवायच्या तीस मिनिटं आधी आणि जेवणाच्या एक तासानंतर पाणी प्या. पाणी नेहमी खाली बसूनच प्या, जेणेकरून पचनक्रिया ही सुधारित होईल आणि चांगली होईल. नंतर तिसरा मुद्दा आहे आपला, आहारात पातळ पदार्थ घ्या शक्यतो, लिक्विड पदार्थ घ्या शक्यतो. तर आहारात लिक्विड पदार्थ घ्यायचं कारण असतं की जेवण पचायला त्रास होतो आणि पोट साफ व्हायला बी मदत होते, पोटही साफ असतं. त्याच्यामध्ये लिक्विड डाएट कसं असतं, आता जेवणाचं जे पोर्शन आहे तर कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी ठेवा, भाजीचं प्रमाण जास्त घ्या, किंवा पातळ खा, लिक्विड्स खा, किंवा आपण म्हणतो ना की भाज्यांचं प्रमाण, आमटी किंवा रस्साचं प्रमाण असतो तो जास्त घ्या, कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी घ्या, म्हणजे भाजी, बाजरी, भाकर, चपातीचं प्रमाण कमी घ्या. म्हणजे सा थोडक्यात सांगायचं झालंच तर आपण लिक्विड डाएटवर जास्त भर द्यायचे आणि पातळ जेवण असं भर द्यायचे. आणि नंतरचा मुद्दा आहे, जेवणात साखर, मीठ, मैदा हे वर्ज्य करा. हे मी आधी बोललो होतो, व्हाईट पॉइझन हे पांढरे पदार्थ, हे पांढरे विष आहे, हे शरीराला कायम हानिकारक आहे. साखरचा पदार्थ, मैदाचे पदार्थ आणि मीठचा पदार्थ हे शक्यतो कमी करा आणि तर वर्ज्य केलं चालेल. मीठला एक चांगला पर्याय आहे, सेंधवा मीठचा तुम्ही वापर आहारामध्ये करू शकता, जेणेकरून त्याच्यामध्ये केमिकल प्रोसेसिंग कमी असतं, सोडियमचं प्रमाण थोडं कमी असतं. नंतरचा पुढचा मुद्दा आहे, जेवण करताना चावून खाणे, घाई न करता प्रॉपर च्यू करणे जेवण. Proper chewing proper chewing is very important. Proper chewing म्हणजे प्रॉपर चावून खायचं. लहानपणी शाळेत शिकवायचे, जेवण बत्तीसदा चावून खा, बत्तीस बत्तीस वेळेस जेवण चावावं लागतो. पण हल्ली कोणीही हे ऐकत नाही किंवा अनुकरण करत नाही, हे खूप चुकीचं आहे. जेवण करताना आपण सगळे धावपळ किंवा आपण सगळे कष्ट, काम, धावपळ कशा करता, पोटाकरता जर करतो तर पोटाकरता करत असताना ते पोटामध्ये अन्न जाताना ते अन्न सुलभ प्रमाणे आणि चांगल्या प्रकारे जाईल, जेणेकरून आपल्या पचनक्रिया संस्थेला पचायला त्रास होणार नाही, अशा पद्धतीने चावून खायचं. काही काही खूप घाईघाईत जेवतात. आता घाईघाईत जेवलं तर ते पचत नाही, ते त्रासदायक आहे. त्यामुळे जेवण करताना प्रॉपर एक निवाळा खाल्ला, एक घास खाल्ला तर प्रॉपर चावा, प्रॉपर चावून पुरं तोंडामध्ये ग्राइंडिंग झालं, पुरं चावलं गेलं, पुरं लिक्विफाईड झालं, पुरं चावून गेल्यानंतर आपोआप ते मध्ये जाईल आणि इझिली ते पचेल, तर त्याचं मेटाबॉलिझम शरीरामध्ये चांगल्या प्रकारे होईल. तर जेवण करताना घाईघाई करू नका, प्रॉपर व्यवस्थित चावून चावून खा आणि पूर्ण चावल्यानंतर ते शरीरात जाऊ द्या. नंतरचं आता मुद्दा आहे की शेवटचं जेवण हे संध्याकाळी सहाच्या आत पाहिजे आणि शेवटचं जेवण संध्याकाळी सहाचं साडेपाचचं जे असेल ते जेवण तुम्ही बॉईल करून घ्या खा किंवा प्रॉपर शिजून खा. आता बऱ्याच ठिकाणी काही मिथ्स असतात, काही गॉसिप्स असतात, काही हे असतात, कच्चं खा, कच्चं खा, हे खा, ते खा, कच्चे भाजीपाला थोडं पुरं शिजू नका. पण संध्याकाळी शेवटचं जेवण तुमचं प्रॉपर बॉईल किंवा प्रॉपर शिजून घ्यायला विसरू नका. शिजून शिजवलेलं प्रॉपर अन्न तुम्ही खा. नंतरचं असतं दुपारी तीन ते चार नंतर शक्यतो तुम्ही याच्यामध्ये सलाडचा वापर करू नका की कच्चे भाजीपाला खाऊ नका किंवा कुठलं फळ खाऊ नका. तीन ते चार नंतर सलाडचा वापर बंद करा, कच्चे भाजीपाला खाऊ नका. तुम्हाला खायचं असतील सकाळी खा, दुपारी खा, तीन चार चारच्या आत खा, पण संध्याकाळी तीन ते चार नंतर सलाड्स आणि कच्चे भाजीपाला हा खाऊ नका. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे screen time, no screen. Complete फॅमिलीमध्ये एक नियम करा की मोबाईलचा स्क्रीन किंवा टी व्ही किंवा लॅपटॉपचा स्क्रीन, कुठल्याही गॅजेटचं स्क्रीन टाईम, स्क्रीन आवर वाढवू नका किंवा झोपण्यापूर्वी एक ते दीड तास आधी आपलं स्क्रीन हे स्क्रीन टाईम हा झिरो पाहिजे. झोपण्याच्या एक ते दीड तास आधी तुमचा मोबाईल, तुमचे कुठलेही गॅजेट्स, टी व्ही, इव्हन तुमचं लॅपटॉपवर काही असेल तर तुम्ही ते शक्यतो बंद ठेवा. त्याचा मनावर खूप मोठा परिणाम होतो, झोपेवरती खूप मोठा परिणाम होतो, हे आपल्याला कळत नाही. याच्याविषयी आपण एखाद्या नंतर बोलू, आपण एखाद्या पुढच्या विषयामध्ये किंवा पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्याविषयी चर्चा करू सविस्तर. पण सगळ्यांना विनंती आहे, घरात मोठ्यांना लहानांना, की तुम्ही झोपण्याच्या एक ते दीड तास आधी कुठल्याही प्रकारे स्क्रीनचा वापर करू नये, स्क्रीन टाईमचा वापर करू नये. नो स्क्रीन टाईम, मोबाईलचा असो, टी व्हीचा असो, लॅपटॉपचा असो, स्क्रीन एक ते दीड तास आधी ह्या बंद झाला पाहिजे, जेणेकरून यांच्या कुठल्याही प्रकारे मनावर मानसिक हा आरोग्यावरती परिणाम होणार नाही. शेवटी अजून महत्त्वाचा एक पुढचा मुद्दा, शांत झोप, डीप स्लीप म्हणतो आपण त्याला. शांत झोप झाली पाहिजे. झोप तुमच्या कामानं कामास्वरूप, कामाच्या याच्यावरती तुमचा व्यायाम किती असतो, तुमचा धावपळ किती असते, एक्झर्शन किती असतं, याच्यावर झोप अवलंबून असते. झोप तुमची ही प्रॉपर झाली पाहिजे, शांत प्रकारे झोप झाली पाहिजे. सहा ते आठ तास झोपाचा हा नियम आहे, हा प्रत्येकाच्या त्याच्या कामानुसार आपल्याला ठरवून घ्यायचा असतो. एक्झर्शन प्रमाणे झोपाचा नियोजन करायचं असतं. झोप ही प्रॉपर झाली गेली पाहिजे. आता याच्यामध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, जे व्हिडिओ बघतात, काहींना डायबिटीस आहे, काहींना थायरॉइडचा त्रास आहे, काहींना ब्लड प्रेशरचा त्रास आहे, आम्ही केलं तर चालेल का? हो चालेल, खूप अवघड नाही आहे, खूप असं हे नाही की त्यांनी ज्यांना डायबिटीज त्यांनी करू नये, ज्यांना शुगर आहे त्यांनी म्हणजे बी करू नये, बी पीच्या लोकांनी करू नये, थायरॉइडच्या लोकांनी करू नये, अजिबात नाही. तुम्ही ज्यांना शुगर आहे, ज्यांना डायबिटी ब्लड प्रेशर आहे, ज्यांना थायरॉइड आहे, त्यांनी सुद्धा हे सगळं नियम पाळले तर नक्की त्यांना सुद्धा फायदा होईल. डायबिटीजची गोळी कमी होऊ शकते, बी पीची गोळी कमी होऊ शकते आणि थायरॉइडच्या गोळीचा पॉवरही कमी होऊ शकतो. ज्यांना काही आजार आहेत त्यांनी सुद्धा हे करू शकतात. ज्यांना खूप काही कॉम्प्लिकेशन्स आहेत त्यांनी त्यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार हे सर्व पाळायला काही हरकत नाही. आता तुम्ही हे करताना, सुरू करताना उद्या करू, सोमवारी करू, एक तारखेपासून करू असं न करता मी म्हण मी म्हणेल आजपासून करा.
तर तुमचं काय करायचं, तुमचं वजन नोट करून घ्या एका कागदावरती, तारीख नोट करा. तीन महिन्यामध्ये तर चार महिन्यामध्ये तुम्हाला फरक पहा काय दिसेल, तुम्हाला खूप पॉझिटिव्ह फरक दिसेल. तुमचा खूप सकारात्मक ऊर्जा तुमच्या आत तयार होईल आणि तुमचा आत्मविश्वास खूप छान प्रकारे वाढेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं याच्यामध्ये हेल्थ खूप छान प्रकारे वाढ राहील. तर बरेच आजार तुम्हाला होणार नाहीत किंवा झाले असतील त्याचं प्रमाण तुम्हाला नक्की कमी होईल. तर अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला याचा खूप फायदा होईल. आपल्या आप्तेष्टांना, आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा, याचं अनुकरण करा. नक्कीच शंभर टक्के तुमच्यामध्ये बदल होईल ही आशा बाळगतो. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या, आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद, नमस्कार.